नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पूजेसाठी घेणारी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
घातली आज मोत्याची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते कारण सत्यनारायण पूजा आहे आज. सौभाग्याची ज्योत प्रेमाच्या दिव्यात तेवते, रावांसाठी सत्यनारायण देवाकडे दीर्घायुष्य मागते. वातीशिवाय दिवा, प्रकाशाशिवाय वाट खुलून दिसत नाही, रावांशिवाय मला अजिबात करमत नाही. दारावर लावते झेंडूच्या फुलाचे तोरण, रावांचे नाव घेते आहे आज गुढीपाडव्याच्या पूजेचे कारण. लक्ष्मी देवीच्या कृपेने भरल्या आहेत घरात अठरा धान्याच्या राशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. सत्यनारायणापुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सासरची मंडळी आहेत खूपच हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. महाराष्ट्राची परंपरा आहे मंगळागौरीचे खेळ, रावांचे नाव घेते झाली सत्यनारायण पूजेची वेळ. अधिक मासात आईने दिली चांदीची कळशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. महादेवाच्या पूजेला बेलाच्या राशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. पाठीशी आहे जेजुरीचा खंडोबा आणि तुळजापूरची भवानी, रावांची झाले मी अर्धांगिनी. कोमेजू नये प्रेम, दरवळो सदा प्रीतीचा सुवास, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी तुमच्यासाठी खास. उखाणे घेऊन भगिनीच्या सप्तगुणांना मिळतो वाव, आज आहे सत्यनारायण पूजा, रावांचे घेते मी नाव. धनत्रयोदशीला पूजा करतात ऐश्वर्य व धनाची, रावांचे नाव घेते आज पूजा आहे सत्यनारायणाची. पुण्यकर्म केले असतील तर टिकतात जन्मोजन्मीच्या गाठी, रावांचे नाव घेऊन जाते मी सत्यनारायण पूजेसाठी. श्रावणातल्या कृष्ण अष्टमीला पूजा करतात श्रीकृष्णाची, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेसाठी. पती पत्नीच्या प्रेमावरच टिकून राहतो संसार, रावांचे नाव घेते आज आहे सोमवार. वाल्मिकी ऋषींनी रचले रामायण, राणीचे नाव घेतो आज आहे सत्यनारायण. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.